नमस्कार मित्रांनो, मराठी स्पेशल general knowledge या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन एक आंध्र प्रदेश, दोन मध्य प्रदेश, तीन अरुणाचल प्रदेश आणि चार उत्तराखंड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मध्य प्रदेश. प्रश्न दुसरा आहे, संतोष करंडक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन एक टेनिस, दोन फुटबॉल, तीन क्रिकेट आणि चार हॉकी. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन फुटबॉल. प्रश्न तिसरा आहे, झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण? एक विलासराव साळुंखे, दोन विवा शिरवाडकर, तीन शंकर दळवी आणि चार आनंद यादव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार आनंद यादव. प्रश्न चौथा आहे, भामरागड टेकड्या कोठे स्थित आहेत? एक चंद्रपूर, दोन गडचिरोली, तीन भंडारा आणि चार कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन गडचिरोली. प्रश्न पाचवा आहे, देशातील पहिला केबल रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात येत आहे? ऑप्शन एक ब्रह्मपुत्रा, दोन सतलज, तीन बियास आणि चार अंजी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार अंजी नदीवर. प्रश्न सहावा आहे, जालना शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? ऑप्शन एक गोदावरी, दोन गंगा, तीन कुंडलिका आणि चार सावित्री. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कुंडलिका. प्रश्न सातवा आहे, संत चोखामेळा यांची समाधी सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन एक पंढरपूर, दोन बार्शी, तीन मंगळवेढा आणि चार सांगोला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मंगळवेढा. प्रश्न आठवा आहे, भारतातील कोणत्या राज्यात देवभूमी असे म्हणतात? ऑप्शन एक उत्तराखंड, दोन काश्मीर, तीन उत्तर प्रदेश आणि चार तमिळनाडू. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक उत्तराखंड. प्रश्न नववा आहे, साखरेचे भंडार म्हणून कोणते राज्य ओळखले जाते? ऑप्शन एक गुजरात, दोन उत्तर प्रदेश, तीन महाराष्ट्र आणि चार तमिळनाडू. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन उत्तर प्रदेश. प्रश्न दहावा आहे, भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन एक राजस्थान, दोन हरियाणा, तीन उत्तराखंड आणि चार अरुणाचल प्रदेश.
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक राजस्थान. प्रश्न अकरावा आहे, थोर समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर हे मूळचे कोणत्या तालुक्यातील होते? ऑप्शन एक फलटण, दोन सातपाटी, तीन कराड आणि चार कवठे महांकाळ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कराड. प्रश्न बारावा आहे, शिवकाळात स्वराज्यात पैशाचे कोणते चलन वापरले जात होते? ऑप्शन एक टका, दोन होन, तीन शिवाय आणि चार रुपया. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक टका. आणि प्रश्न तेरावा आहे, जगातील सर्वात मोठ्या घुमटाचे उद्घाटन कोठे केले गेले आहे? ऑप्शन एक व्हॅटिकन सिटी, दोन पुणे, तीन इराण आणि चार हंगरकोट. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पुणे.